नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
सांगा.
मी मालेगाव. मालेगाव.
1000 का? प्रवीण विजय झाला, 1000 रुपये त्याला पंचाकडून.
मारली पहिले पडला तो घोड्यावर.
मोठा येतो तो.
बोला, सांगा.
दोघं काटा कुस्ती होत्या.
पाठीमागा सरकार, मैदान गच्च भरायला लागले पुढं.
काटामध्ये पडला.
दयारामजी, तुमचं लक्ष नाही, पुढं भरपूर पैलवान येऊन बसलेले आहे.
दुरामध्ये एक जण पडला बघा ना.
हर्षद, हो हो, हर्षद आला. हर्षद वरती आलेला आहे. या डोंगराळ्याचा अस्सल हिरा मानाचा तुरा आहे. उद्याचं भविष्य कुस्ती क्षेत्रातलं.
हे पहिल्यांदा दिसून आले जास्त.
नाही, कुस्ती झालेली नाही, झालेली नाही कुस्ती. पहिलवान कंटिन्यू कर.
बरोबर, कुस्ती कंटिन्यू, कंटिन्यू कुस्ती करा.
दोघांना उभं करायचं, दोघांना उभं करायचं.
समोरासमोर.
समोरासमोर करा.
कुस्ती समोरासमोर लावा.
समोरासमोर.
खडाखडी कुस्ती म्हणतात त्याला, खडाखडी. समोरासमोर कुस्ती लावा. कुस्तीला पंच बघायची, कुस्ती लावली तिथं थांबा पंच म्हणून. शिस्तबद्ध डावाचे उकल पाहिजे, तोडेस तोड आणि जोडे जोड. हा हा, मजदे सर, समोरची कुस्ती चांगली आहे, लक्ष असू द्या. हर्सुलचा पैलवान आहे तो. आणि आप्पा बापा बापा बापा, लक्ष द्या, चोळी करायला लागला. बोला दादा. हो, एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट. हलक्यावाले हलक्या सांगा.
बारकू पैलवान.
बारको पैलवान कुठला?
भारतीनगर, भारतीनगर.
भारतीनगर.
आणि राहुल पैलवान नंदीवाले.
राहुल पैलवान नंदीवाले कुठला?
नेळगाव, नेळगाव.
निळगावान, बरोबर आहे. हाच माल आहे निळगावांना सगळा, सगळा निळगावांना हाच माल. 2000 रुपये.
तुमची कुस्ती लावल्याशिवाय पाहिजे यायचं नाही. बसा तुम्ही खाली बसा.
नंदीवाले, नंदीवाला.
नाही, मी लावतो त्याची कुस्ती. चला बसा.
नंदीवाला सहकार्य करा, दादा सांगतात ते काम करा.
अनिरुद्ध पैलवान हर्षुल विरुद्ध लेळगाव.
हो हो.
हा, सांगितलं सगळं, डिपार्टमेंट सांगितलं सगळं झालं. तुम्ही बघता की मगापासून सांगतो का नाही? आणि तुम्ही मलाच सांगताय अजून राव. त्या डिपार्टमेंटला पुढे आणलंय, तुम्हाला सांगितलं खाली बसा म्हणून. तुम्ही ऐकता का खाली बसून सांगितलेलं? सगळ्यांना खाली बसून सांगितलंय मगापासून. चला हो.
खेडी खेडेगावचा पोरगा.